नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. आषाढी एकादशी निमित्त परंडा जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेत वारकऱ्यांची दिंडी. आषाढी एकादशी निमित्त परंडा जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेत विठुनामाचा गजर करीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. वारकरी व संत महात्म्यांच्या वेशभूषेतील बालकांच्या खांद्यावर छोटेखानी पालख्या, हातात टाळ व भगवे ध्वज व मुखातून सुरू असलेल्या विठ्ठलाच्या जयघोषाने वातावरण भक्तिमय झाले होते. यावेळी प्रांगणात गोल रिंगण झाले. परांडा शहरातून फेरी काढण्यात आली. श्री विठ्ठल स्नेहा माने, रुक्मिणी प्राची वजाले, संत ज्ञानेश्वर प्रगती मालके, संत तुकाराम गीता वजाळे, संत मीराबाई आलिया पठाण, संत मुक्ताबाई ब्राह्मणी सुतार, संत जनाबाई सोनाली बिडे यांनी वेशभूषा केल्या होत्या. यावेळी मुख्याध्यापक अंकुशराव जाधव, पल्लवी चव्हाण होरे, शांता ठाकूर, हनान बरोटे, दीपा मुंडे, दादा लांडगे, संतोष ओव्हाळ विटकर आदींसह पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी पालक आलमगीर सय्यद यांनी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, मोठ्याने बोला. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा.